श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो अनेक जण आपली एखादी इच्छा असते ती पूर्ण करण्यासाठी काही ना काही सेवा करत असतात मग असंच आपली एखादी इच्छा मनो कट आहे मनोकामना आहे किंवा सततचे आजार पण आहे घरात विविध कटकटी आहेत संकटे आहेत ते दूर करण्यासाठी अहो आपण जर रोज तारक मंत्राचा जर हे तीर्थ तयार केलं आणि ते जर रोज घरात घेतलं तर याचे विविध फायदे तुम्हाला भेटणार आहेत पण तारकमंत्रांचा तीर्थ करताना काही नियम आहेत ते नियम पाळायचे आहेत मग आपण म्हणतो की मी रोज तारकमंत्र म्हणतो न चुकता एक वेळेस सात वेळेस अकरा वेळेस एकवीस वेळेस तुम्हाला जेही शक्य आहे तुम्ही त्यावेळेस म्हणतात पण त्याचे आम्हाला काहीच फायदे किंवा फरक पडला नाही किंवा आम्ही जी सेवा केली केली ती सेवा आम्हाला त्या सेवेचा आम्हाला काहीच फायदा झाला नाही आपण असं म्हणत असतो पण तारकमंत्र म्हणताना तीर्थ तयार करताना काही नियम, ती नियम, ती नियम आपन ते नियम आपल्याला पाळावे लागतात मग ते नियम कोणते आपण ते जाणून घेऊ त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा हा व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा बघा मंडळी तारक मंत्र तारणारा म्हणजेच आपले स्वामी स्वामी महाराजांनी आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर अशी सेवा म्हणजे तारक मंत्रांची दिली आहे तारकमंत्र जर आपण रोज घरात म्हणाला नित्यनियमाने जर आपण तारकमंत्र म्हणला तर याचे विविध फायदे आपल्याला भेटत असतात विविध फायदे म्हणजे अनेक फायदे आहेत की तारकमंत्राने लोकांना अतिशय चांगले अनुभव आले आहेत अनेकांना प्रचिती आली आहे आपल्याला देखील पण काही नियम आहेत ते नियम पाळणं आपल्याला गरजेचे आहे आपण तारक मंत्र म्हणतो पण जर आपण या नियमाने जर तारकमंत्र म्हणत असाल तर तुम्हाला निश्चित याचा फरक पडणार आहे अनेक जण न चुकता तारकमंत्राचे रोज अनुष्ठान पाठ करत असतात पण आपण जर या नियमानुसार रोज तारकमंत्र म्हणला तर याचे तुम्हाला विविध असे फायदे भेटणार आहेत आता तारकमंत्र किंवा नित्यसेवा तुम्ही करत असाल किंवा अनुष्ठान करत असाल तर आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नाही कारण तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये किंवा न चुकता एक वेळेस दोन वेळेस जर तुम्ही तारकमंत्र म्हणत असाल तर संकल्प करण्याची गरज नाही पण तसंच तुम्हाला जर पारायण करायचं असेल किंवा अनुष्ठान करायचं असेल तर तुम्हाला संकल्प करावा लागणार आहे आता संकल्प तुम्ही रोज अकरा याचा अकरा तारकमंत्र म्हणण्याचा संकल्प करू शकतात किंवा एकवीस तारकमंत्र म्हणण्याचा संकल्प करू शकतात तसंच आपल्याला न चुकता जर तुम्ही ही जी सेवा आहे आता आपण कोणताही संकल्प करतो पण संकल्प करताना आधी विचार करायचा आहे कारण आपण कोणताही संकल्प करताना मी रोज ही अखंड सेवा करेल असा संकल्प करू नका कारण संकल्प करताना आपल्याला विविध अडचणी येतात मानसिक धर्म असतं गावी जाणं विटाळ सुतक प्रवास अनेक अडचणी असतात त्यामुळे तुमच्याकडून चुकूनही मी रोज नित्यनियमाने सेवा करेल किंवा रोज अकरा वेळेसच जे तारकमंत्र आहे ते म्हणेल असं तुम्ही जे नियम आहेत किंवा जे संकल्प आहे ते सोडू नका संकल्प करताना मी हा जे तारकमंत्र जे तारकमंत्र आहे ते यथाशक्ती किंवा यथाकालीन सेवा करीन माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी करणार आहे आता तारकमंत्र जे आहे ते आपल्याला कुठं म्हणायचं तर तारकमंत्र आपल्याला आपल्या देवाच्या समोर म्हणायचं आहे किंवा आपल्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल फोटो असेल तिथे आपल्याला एक आसन घ्यायचं आहे स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे आहे आणि त्या जागेवर आपल्याला बसायचं आहे आता अनेकांना अडचण आहे की खाली जमिनीवर बसता येत नाही तर मग तर तुम्हाला एक खुर्ची घ्यायची आहे आणि पायाच्या जवळ तुम्हाला आसन टाकायचं आहे त्या आसनावर पाय ठेवायचे आहेत खुर्चीवर बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जे तारकमंत्राचं तीर्थ बनवला आहात बनवणार आहात तारकमंत्र तुम्हाला म्हणायचं आहे त्यानंतर शक्यतो तारकमंत्र तुम्ही जर अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस जर म्हटलं तर तुमच्या वयामध्ये तारक मंत्रांचे पठन करत असाल तर तुम्ही तीन वेळा सात वेळा पाच वेळा अकरा वेळेस म्हणू शकता किंवा पठन करू शकता तुम्हाला याचे चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही न चुकता कमीत कमी रोज अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेत मंत्राचं पठन करायचं आहे तुम्हाला याचे लवकरात लवकर असे अतिशय प्रभावी फायदे मिळणार आहेत यासोबतच तुम्ही जर रोज अकरा वेळेस जर तारक मंत्र म्हणला तर ती जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तुम्हाला भेटणार आहे आणि तुमच्यामध्ये जी पॉझिटिव एनर्जी आहे ती जास्तीत जास्त वाढणार आहे तुमच्या ज्याही समस्या आहेत त्या समस्या दूर होणार आहे किंवा तुमची एखादी इच्छा आहे ती इच्छा, इच्छा सुद्धा तुमची लवकरात लवकर पूर्ण होणार आहे आता तारकमंत्र जे आहे ते एकाग्र चित्तेने पठण करायचं आहे मध्ये कुणाशी बोलायचं नाही किंवा आपलं जे मन आहे ते इकडे तिकडे भटकत असेल तर त्या मनाला भटकू देऊ नका तारकमंत्र अगदी मनापासून त्याचा अर्थ समजून तुम्ही तारकमंत्राचं जे पठन आहे ते करायचं आहे आता तारकमंत्र येत नसेल तर काय करायचं आहेत येत नसेल तर गुगलवर जाऊन त्याची प्रिंट जी आहे ती काढायची आणि प्रिंट आपल्यासमोर ठेवायची आणि त्याचं व्यवस्थित पठन करायचं आहे तारकमंत्र हा मराठीतच आहे त्यामुळे तारकमंत्र वाचण्यासाठी तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही पण सर्वप्रथम जेव्हा तुम्ही तारकमंत्र म्हणणार आहात त्यावेळेस तारकमंत्राचा आधी अर्थ समजून घ्या आणि नंतर स्वामींच्या समोर अगदी बसून अगदी व्यवस्थित बसून तारक मंत्राचं पठन करा कारण याने सुद्धा आपलं मन आपलं जे मन आहे ते एकाग्र होणार आहे आणि आपण अगदी स्वामी सेवेमध्ये सेवा जो आहे ते अगदी मन एकाग्र क मनाने करणार आहोत यासोबतच आपले जे तारकमंत्र म्हणताना जे आपले उच्चार आहेत ते अगदी स्पष्ट असावेत स्वतःला ऐकू येतील एवढ्याच मोठ्या आवाजात तुम्हाला म्हणायचं आहे त्यासोबतच तारकमंत्र म्हणताना हलायचं डुलायचं नाही एका स्थिर जागेवर एकाग्र मनाने एकाग्र चित्तेने आपल्याला तारकमंत्राचं पठन करायचं आहे आता तीर्थ बनवताना आपण जे तीर्थ तयार करणार आहोत त्यावेळेस आपल्याला एक खाली प्लेट घ्यायची आहे तांब्याचा ग्लास असेल अतिशय उत्तम नसेल तर तुमच्याकडे जोही ग्लास असेल तुम्ही तो घेऊ शकता प्रथम आपल्याला जी जे ताटली आहे किंवा प्लेट आहे ती खाली ठेवायची आहे त्यावरून ग्लास ठेवायचा आहे अगरबत्ती ही थोडीशी दूर ठेवायची आहे कारण आजकाल ज्या केमिकलयुक्त अगरबत्ती आहेत त्यात पाण्यात आपल्याला एकदम चिमुटभर टाकायचे आहे त्यामुळे सायडलला अगर अगरबत्ती आहे अगर अगर ती ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या ग्लासवर हात ठेवायचा आहे उजवा हात ठेवायचा आहे त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हात आपल्याला अकरा वेळेस ठेवायचा आहे किंवा एक वेळेस म्हटला तर दुसऱ्या वेळेस हात ठेवायचा का नाही आपण जे म्हणत आहोत आपल्या शरीरात जी ऊर्जा आहे आपल्या हाताद्वारे त्या पाण्यात जात आहे त्यामुळे आपल्याला आपला जो हात आहे तो अकरा वेळेस तारकमंत्र म्हणताना त्या ग्लासवर ठेवायचा आहे अकरा वेळेस म्हणा एकवीस वेळेस म्हणा तीन वेळेस म्हणा पाच वेळेस म्हणा सात वेळेस म्हणा तुम्ही जसंही म्हणणार आहात तितक्या वेळेस तुम्हाला आपल्याला त्या ग्लासवर हात ठेवायचा आहे त्यानंतर आता जेव्हा आपण तारकमंत्र म्हणणार आहोत तेव्हा तुमचा मोबाईल बंद करून ठेवा इमर्जन्सी कॉल आहे किंवा बोलायचं आहे असं काही असेल तर त्यावेळेस तुम्ही ते जे तारकमंत्राचं पठण आहे ते करू नका आणि हो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तारकमंत्र म्हणताना घरामध्ये कोणाशीही बोलू नका यासोबत तारकमंत्र आपल्याला पठन करताना आता आज मी दहा वेळेस म्हटलं आता अर्धा राहिला आहे पण काहीतरी काम आहे किंवा मिटिंग आहे काहीतरी आहे आता मनुष्य म्हटल्यानंतर सांसारिकनंतर काही ना काही अडचणी येतच असतात मग अर्ध सोडून द्यायचं आणि अर्धा राहिलेलं मी संध्याकाळी किंवा उद्या म्हणा म्हणजे तारकमंत्र अर्ध म्हणायचा आणि अर्धा राहून द्यायचा असं करायचं नाही तारक मंत्र पूर्ण एका पूर्ण बैठकीमध्ये आपल्याला पूर्ण करायचं आहे तुम्ही एक वेळेस करा दोन वेळेस करा तीन वेळेस करा पण आता अर्धा आणि दोन आणि अडीच वाजले अडीच पठन केलं आता नंतर अडीच पठन केलं म्हणजे पाच होऊन जातील असं चालणार नाही आपल्याला पूर्ण संपूर्ण एका बैठकीमध्येच तारक मंत्र पठन करायचं आहे ते पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला मध्येही उठायचं नाही त्यानंतर तारक मंत्र अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्ही पठण करत करणार असाल तर मोजणी करायची आहे मग आता मोजणी मला आठवत नाही मी एक वेळेस म्हणाला की दोन वेळेस म्हणाले पाच वेळेस झाले की सात वेळेस झाले आठ झाले असे अनेकांना आता आपण मनुष्य आहे विसर भोळेपणा आपल्या अंगात असणारच आहे त्यामुळे तुम्ही एक तर अकरा सुपारी ठेवू शकता अकरा शेंगदाणे ठेवू शकता किंवा अकरा कॉइन्स ठेवू शकता आणि व्यवस्थित ते कॉइन्स तुम्हाला एक एक वेळेस ते टाकायचं आहे आणि तारक मंत्र एकवीस वेळा किंवा अकरा वेळा मोजायचा आहे त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तारक मंत्राचं पठण जास्त झालं तर चालेल पण कमी होऊ देऊ नका कारण आपण कोणताही जप किंवा काही करताना आपल्याला कमी झालं तर आपल्याला त्याचे जे फायदे आहेत ते होत नाहीत पण आपण जर जास्त म्हटलं तर त्याचे फायदे आपल्याला निश्चित भेटत असतात त्यासोबतच आपल्याला रोज आता आपण जे तारकमंत्र म्हणणार आहोत आणि अगरबत्ती लावणार आहोत मग अगरबत्तीची जी रक्षा आहे ती खाली तशीच पडू द्यायची का आणि झाडल्यात टाकून द्यायची का नाही ती तारकमंत्राची जी विभूती आहे ती विभूती आपल्याला उचलायची आहे आणि एका डब्यामध्ये ठेवायची आहे त्यानंतर घरातील प्रत्येक सदस्याने ती रोज विभूती लावायची आहे याने आपल्यावर संकट येणार नाही अकस्मात मृत्यू येणार नाही यासोबतच घरात जर सतत कोणी आजारी असेल तर ते आजार पण सुद्धा तुमचं लवकरात लवकर दूर होणार आहे यासोबतच आता आपण जे तारक मंत्राचं तीर्थ आहे ते केल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीला जे ते द्यायचं आहे पण घरातील एक तरी व्यक्ती असेल की ते तीर्थप्राशन करणार नाही आपले पती असतील घरातील मुलगा असेल मुलगी असेल हट्टीपणा करत असेल ऐकत नसेल पतीला व्यसन असेल मग तुम्हाला ते तीर्थ त्यांना द्यायचं आहे तर तुम्ही ते पाण्यात देऊ शकतात दुधात कॉफीत देऊ शकतात किंवा शाकाहारी अन्न जर तुम्ही घरात बनवत असाल तर शाकाहारी अन्नामध्ये सुद्धा ते पाणी टाकून तुम्ही त्यांना देऊ शकतात ते सुद्धा त्यांचं जे व्यसन आहे चिडचिडपणा कि आहे किंवा ऐकत नाही हट्टीपणा आहे तोसुद्धा कमी होणार आहे आणि हो जे तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ बनवणार आहात तेवढंच बनवा की जेवढं तुम्हाला घरात त्याची आवश्यकता आहे किंवा खूप बनवलं तर मग आता काय करायचं टाकून द्यायचं झाडाला टाकून द्यायचं असं करू नका अगदी थोडासा छोटा ग्लास घ्या आणि छोट्या ग्लासमध्ये तुम्ही सगळेजण जेवढे घेणार आहात थोडं थोडं तेवढंच तुम्ही तारक मंत्राचे जे तीर्थ आहे ते बनवा पायदळी जाणार नाही फेकून दिलं जाणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका